हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की साजूक तुपापासून, गाईच्या तुपापासून तुपाच्या वाती कशा बनवायच्या ते. बघा, बाजारामध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारच्या तुपाच्या वाती मिळतात, पण आपण ते घेताना मनामध्ये विचार होतो की ह्या वाती शुद्ध आहेत की नाही, शुद्ध तुपापासून बनवल्या आहेत की नाही. कारण बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये मेणबत्तीचा म्हणजे जे वॅक्स असतं त्याचा वापर केला जातो किंवा वनस्पती तुपाचा वापर केला जातो. मग आपण एवढे जास्त पैसे देऊन ते दिवे घेणार, पण मनामध्ये आपल्या शंका असते की ह्यामध्ये भेसळ असेल. तर त्यासाठी अगदी कमी वेळामध्ये, कमी किमतीमध्ये, मार्केटपेक्षाही कमी किमतीमध्ये, कमी खर्चामध्ये घरच्या घरी आपण ह्या तुपाच्या वाती कशा बनवायच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. तर रोज संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ आपण देवाला दिवा लावतो, तर त्यातल्या त्यात जर आपण शुद्ध तुपाचा देवाला दिवा लावला तर त्यामुळे खूप फायदे होतात. लक्ष्मी स्थिर होते, तसेच वातावरणातील जे जंतू असतात तेही नष्ट होतात आणि वातावरण देखील प्रसन्न होते. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वाती कशा तयार करायच्या ते आता आपण पाहूया. तर त्यासाठी आपल्याला हा सिलिकॉन मोल्ड लागणार आहे. जर तुमच्याकडे हा मोल्ड नसेल तर काही हरकत नाही, तुमच्याकडे फ्रीजरमध्ये आपण जे बर्फ तयार करण्यासाठी ट्रे यूज करतो ते सुद्धा आपल्याला वापरता येतील यासाठी. तर आपल्याला हा ट्रे लागणार आहे, मोल्ड लागणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या कापसाच्या फुलवाती लागणार आहेत. ह्या आपल्याला घरी देखील करता येतात किंवा आपण मार्केटमधून सुद्धा आणू शकतो. दहा रुपयाचं पाकिट आहे हे. त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागेल. आपल्याला म्हशीचं वगैरे तूप नाही चालणार, देवाला दिवा लावतोय तर आपल्याला गाईचंच तूप लागेल. तर बघा, छोटा डब्बा जो आहे तो आपल्याला शंभर रुपयापर्यंत मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला हा कापूरसुद्धा लागणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तर आपलं तूप गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जो कापूर आपण घेतला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. तर बघा, हा मी कापूर घेतला होता, आता ह्याची मी पावडर करून घेणार आहे आणि तो ह्या तुपामध्ये मिक्स करणार आहे. तर बघा, कापूरही आपण पावडर फॉर्ममध्ये करून घेतला आहे. आता तुपामध्ये मिक्स करते मी तो, थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर आता काय करायचं आहे, जे मोल्ड आपण घेतलं होतं त्यामध्ये थोडं थोडं तूप जे आहे ते लावून घ्यायचं आहे, कारण जे आपण वाती त्यामध्ये ठेवणार आहोत त्या खाली चिटकायला नको आणि आपल्याला ते इझिली निघता यायला पाहिजे वाती, त्यासाठी आपल्याला थोडं थोडं तूप त्यामध्ये साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा, मी हे तूप लावून घेतलं आहे. याप्रमाणे प्रत्येक साच्यामध्ये थोडंसं तूप टाकून आपल्याला ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये वाती ठेवायच्या आहेत. आता आपल्याला वाती ज्या आहेत त्या साच्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी वातीला सुरुवातीला थोडंसं जे टोक असतं वातीचं ते व्यवस्थित करून घेतलं आहे सरळ, आणि वातीचा जो खालचा भाग आहे गोल तो सुद्धा प्लेन करून घेतला आहे, जेणेकरून ज्या वाती आहेत त्या सरळ बसतील मोल्डमध्ये. अशा प्रकारे मी सगळ्या वाती या मोल्डमध्ये ठेवल्या आहेत.
तर आता आपण हे दिवे जे आहेत ते देवासाठी करतोय, त्यामुळे यामध्ये मी वनस्पती तूप म्हणजेच डालडा तूप किंवा मेणबत्तीचं मेण हे या तुपामध्ये मिक्स केलेलं नाहीये. पण आपल्याला जर डेकोरेशनसाठी दिवाळीमध्ये वगैरे मे दिवे करायचे असेल तर त्यावेळेस आपण यामध्ये मेणसुद्धा मिक्स करू शकतो. त्यामुळे दिवे जे आहेत ते थोडे कडक होतात, जास्त मेल्ट होत नाही. पण आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे हे तुपाचे दिवे थोडे मेल्ट होतात, त्यामुळे मी हे फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. तर ह्या पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने थोडे थोडे तूप जे आहे ते ह्या साच्यामध्ये वातीवर टाकून घेत आहे. आता साच्यामध्ये तूप टाकून झालेलं आहे. आता मी हे फ्रीजरमध्ये दोन तासासाठी ठेवत आहे. तर बघा, दोन तासानंतर आपले जे दिवे आहेत ते तयार झाले आहेत, तुपाच्या वाती तयार झाल्या आहेत. तर खूपच छान दिसत आहेत ह्या, ह्याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता मी हे साच्यातून काढत आहे. या पद्धतीने हळू आपल्याला काढायचे आहे, जेणेकरून आपलं जे वाती आहेत, दिवे जे आहेत ते तुटता कामा नये. तर बघा, खूपच छान आकारसुद्धा आला आहे आपल्या दिव्यांचा. तर आता आपल्याला हे जे दिवे आहेत ते आपल्याला एका बॉक्समध्ये किंवा एखाद्या बरणीमध्ये काचेच्या भरून आपल्याला हे दिवे जे आहेत ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचे आहेत. तर काय मग आहे ना सोपं, कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये देवासाठी तुपाच्या वाती घरच्या घरी बनवणं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आणि कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन उपयुक्त माहितीसोबत, उपयुक्त व्हिडिओसोबत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.